आणि संपूर्ण विधानमंडळाने मदत केली पण विधानमंडळाच्या बाहेर असणारे जे लोक आहेत जे पुन्हा कधी सत्तेमध्ये येणार नाही ते लोक आता समाजाला या ठिकाणी काम पण मराठा समाज कळत आहे की राजकारण कुठं चाललं आहे मराठा समाजाला न्याय भेटत असताना या ठिकाणी ही आगपाकड करणं ही काही योग्य नाही असं मला वाटतं आणि त्यामुळं जाणीवपूर्वक देवेंद्रजीला टार्गेट करण्यात येतं काय बिघडवलं सागर बंगल्यावरने काय चूक आहे सागर बंगल्याची काय चूक आहे देवेंद्र फडणवीसांची काय चूक आहे त्या सुसंस्कारमय माणसाची काय चूक आहे त्या सुसंस्कृत माणसाची अरे चूक तर आहे ज्यांनी चाळीस वर्ष मराठा समाजाचे मत घेतले त्यांनी मराठा आरक्षण दिलं नाही चूक तर आहे त्या उद्धव ठाकरेंची ज्यांनी मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवलं नाही त्यांची चूक आहे त्यांच्या घरावर तुम्ही जा ना जायचं असेल तर शरद पवारांच्या बंगल्यावर जा जायचं असेल तर उद्धव ठाकरेचा बंगल्यावर होता देवेंद्र फडणवीस कशा करता कशाकरता ब्राह्मण जात काढताय कशाकरता तुम्ही त्यांना डिवसताय कशाकरता त्यांनी काय चूक केली आहे देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाकरता अहोरात्र काम केलं आहे हे मराठा समाजाला माहीत आहे आणि म्हणून अशा प्रकारचे वक्तत्व जे त्या ठिकाणी टीव्ही सुद्धा दाखवू शकत नाही मीडिया सुद्धा दाखवू शकत नाही असे वक्तत्व करून या संस्कार महाराष्ट्राला गालबोट लावण्याचं काम सुरू केलं आहे देवेंद्रजीच्या स्वभावात ह्या बाबी नाही आहेत मी त्यांच्या बत्तीस वर्षापासून त्यांना ओळखतोय देवेंद्रजी उलट जीव कसा वाचेल मनोज जरांगेंना पूर्ण ताकदीने सेक्युरिटी देण्यापासून त्यांना प्रत्येक बाबीचं संरक्षण देण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं गृहमंत्री म्हणून केलं आणि त्यांच्यावर या पद्धतीने आरोप करणे निष्कलंक माणसावर आरोप करणे हे काही आम्हाला मान्य नाही आहे खर तर हा प्रचंड वाईट दिवस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे आणि हे या महाराष्ट्राला दुखवणारे वक्तत्व जरांगींनी केले आहे देवेंद्रजींची जात काढणे त्यांनी काही ते लहान होणार नाही देवेंद्रजी आरोप करणे त्यांनी काही ते लहान होणार नाही त्यांची उंची कमी होणार नाही पण जरांगींचं वक्तत्व हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आहे मराठा समाज सुद्धा या बाजूने कधीच जाऊ शकत नाही मराठा समाज सुद्धा या ठिकाणी देवेंद्रजी बद्दल असे अश्लील शब्द खपून घेणार नाही मराठा समाजात सकाळपासून मी माझे फोन येत आहे मराठा समाज अशा भाषेला अशा वक्तत्वाला कधी मदत करू शकणार नाही मराठा समाज सुसंस्कृत आहे आणि त्यामुळं देवेंद्रजीबद्दल जे काही बोलले ते या महाराष्ट्राला मान्य नाही आहे